सुगरण होण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, पोहे करताना त्याचा लगदा होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. नंबर 2, आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी अधूनमधून ती बरणी तुम्ही उन्हात ठेवावी की लोणचं खराब होत नाही. नंबर 3, दही जास्त दिवस ताजे ठेवायचे असेल तर त्यामध्ये एक तुकडा सैंधव मीठ आणि गूळ टाकावा. नंबर 4, कुरकुरीत मूग डाळीचा चिला बनवायचा असेल तर त्यामध्ये 2 चमचे तांदळाचे पीठ टाकावे की त्याने छान डोसा कुरकुरीत होतो. नंबर 5, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या खूप कडक असतील तर अशा वेळेस खोबरे किसायच्या अर्धा तास आधी त्या वाट्या कोमट पाण्यात बुडवून ठेवल्या आणि नंतर खोबरे किसले तर ते खोबरे सहजपणे किसले जाते. नंबर 6, काजू, बदाम, अक्रोड भाजून थंड करून हवाबंद बरणीत ठेवावे, खवट होणार नाही आणि जास्त प्रमाणात असतील तर फ्रीजमध्ये ठेवावेत, खूप दिवस टिकतात. नंबर 7, वर्षभरासाठी हळद टिकून ठेवण्यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे किंवा लवंग टाकाव्यात, त्यामुळे हळद वर्षभर छान तशीच राहते, अजिबात खराब होत नाही. नंबर 8, मऊ रोटी बनवायची असेल तर पीठ मळताना त्यात थोडे दही घालावे की रोटी छान मऊ होते. नंबर 9, वांग्याचे भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावी, त्यामुळे वांग्याची साल अलगद आणि पटकन निघून येतात. नंबर 10, संध्याकाळी 6 नंतर जड अन्न खाऊ नका. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.